हॅलो, हा बोल ना बाळा. वय हा, I love you.
काय रे? हा?
आत्याचा पोरगा आला, नंतर फोन करते मी तुला.
बसले कोणाशी बोलत आहे?
काय नाही, मित्र होता, ए मैत्रीण होती.
मैत्रीण?
हा.
असं.
काय म्हणतो तू, कस काय आला अचानक?
काय नाही म्हणलं, चला तिची भेटली नाही.
हा.
म्हणलं आज यावा चान्स मारून.
कायचा?
हा, बोलण्याचा.
हा, बोलायचा.
हा ना.
हा बोल ना, कधी तो डाचा उघडच आहे. काय म्हणतो?
हा? काय तो मला वेळ देत नाही, काय नाही, काय भेटायला.
कायचा? मी काहून भेटू तुला? मा काय नडलं?
म्हणजे
मी कशाला भेटू तुला?
आणि तो मला दोन वखत रात्रीचे मेसेज नव्हते केले का? मेसेज केले ते बाय.
मग मी काय करू?
हा.
मेसेज केलं तर काय झालं?
आणि मग?
मी नव्हते करेल ते. मला लहान बहिणीने करेल होते.
हा, तो नव्हतं करायला. बाजल बाजल.
शांतीनं शांतीनं करेल होते.
ते तिचं तिचं नाव नको सांगू जरा. तू नको उद्योग करू.
हा.
हा.
काय तो मनात पटकन सांग.
बघ, मला आहे ना तो बरोबर खरंच करायचं बरं का.
काय?
हा.
काय?
लग्न.
लग्न मला नाही करायचं.
तेव्हा तुला सांगतो, इतकं खुश ठेवलं तुला, इतकं खुश, दिवसाही खुश आणि रात्री खुश.
अरे गोड्यावान तोंडाच्या, मला तू पटतच नाही तर मी काय तो संग लग्न करू?
ए इट करा तोंडाचे. हा, काय म्हणले?
तापला का रे?
आणि मग?
खालून वरून तापत तू कधी.
आणि मग तुला माहिती आहे का, तापले आवरत नाही.
मला नको सांगू, मला नाही करायचं तुझ्या संग लग्न. मी तुला एकदा नाही म्हणेले ना.
हा. नाही नाही, मी सोडणार नाही तुला.
का?
सोडणारच नाही तर.
म्हणजे कुठं?
केल्याशिवाय सोडणार नाही.
काय केल्याशिवाय सोडणार नाही?
लग्न.
लग्न?
<laughs> तुला काय वाटलं?
काही नाही.
लग्न झालं तर करणारच आहे, त्याच्याबद्दल तर काही. बरं बाय, मी तुला आहे ना एकदम खुश ठेवी. हां. काहीच काहीच नाराज करणार नाही तुला सांगतो.
काय भरोसा तुझ्यावर?
आणि तुला असा चान्स दिला परत आहे बघ, तुला तू म्हणले मा मैत्रीशी बोलायला चान्स दे तरी देईल.
कशाबद्दल?
मित्र असेल ना तर मित्राशी बोलायला चान्स देईल तुला.
वय?
फक्त मला जे लागत आहे ना तेवढं मला तू दे जा फक्त.
म्हणजे?
हा.
काय देऊ?
आता तूच समजून गेला आता काय काय देऊ म्हणजे काय. हा.
म्हणजे काय देऊ?
मग आता काय द्यावं लागत?
काय द्यावं लागत मला काय माहिती काय द्यावं लागत?
नाही.
हा.
आपलं लग्न झालं काय लागत?
काय?
स्वयंपाक पाणी केल्यावर जेवण नाही लागत.
वय जेवण.
<laughs> अरे मग.
मी घाबरले ना, मग असं नीट बोल ना.
हा ना? तो वरच आता घाबरते.
म्हणजे तू नाही करून घालणार का मला? मी एवढी दिखणी सुभावणी इतकी छान.
अगं मग बरं मग. बरं मी करून घालील तुला बस.
काय?
<laughs> मी करून घालील ना.
काय?
स्वयंपाक.
वय हे स्वयंपाक.
हा.
पण तू थकणार नाही ना?
अरे मी का असं थकत? तू म्हणे ना दिवसभर करा, रात्रभर करा तरी थकणार नाही.
ए बाया, काय काय दिवसभर करा रात्रभर का?
हा. स्वयंपाक पाणी करा.
स्वयंपाक पाणी.
हा.
मग असं बोल ना तू.
तुला काय वाटलं?
मला वाटलं काय करायला लावी तू आता.
नाही नाही, तुम्हाला काही थकशाल का? मला थक बी काहीच नाही येत.
हा ना.
एकदा बी लागलं ना तर परत मागं पुढं पाहत नाही मी.
म्हणजे?
कामाला.
कायच्या?
एकदा कामाला बी लागल्या बी लागल्यावर परत मागं पुढं नाही पाहत.
म्हणजे? येतो मुर्दा बसवला तवाला काय म्हणून राहिला रे तू?
अगं एकदा कामाला बी लागल्यावर परत मागं पुढं पाहत नाही असं.
कायच्या कामाला बी लागल्यावर?
घर कामात.
तुला काय म्हणू तुला मग नीट बोल ना. तर डाच्यात काय गेला का केळ?
म्हणजे
नीट बोलायला तुला काय
अगं केळं नाही, पपई जाती.
भया का माणूस आहे बाई. तुला पपई लयच आवडते का?
हा.
ज्यूस करून पी पपईचं एकदाचा, डाच्यात घाल, घसा तरी बंद होईल तवाला.
हं. मला पपई जास्त आवडते.
हा लय नालायक आहे, मला वाटलं नव्हतं रे तू एवढा नालायक असशील म्हणून.
एक एक
कसं ते मा त्याने तुला जन्म दिला आणि कसा नाही, लय तकलीफ झाली असेल बिचारीला.
रोजची एक एक बरं का ग, रोजची जेवल्यानंतर मी एक चिरी खातोच.
हा. कायची?
पपईची.
हा
हा, एक चिरी लागतेच मला.
बरं झालं दोन नाही खात.
नाही, दोन नाही. एक अशी काप, अशी खाप कापली की एक सारखी अशी लांबकुळी का बस, एकदा तोंडात घातली का पूर्ण पुसून लिसून.
का चाटीतच बसवतो रात्रंदिवस?
नाही, एवढे एवढं चाटायचं काम नाही.
मग
जेवढा त्याचा मांस आहे तेवढा चाटून खातो फक्त.
तेवढाच वास घेतो.
हा.
हा वाटलंच होतं तरी वास घ्याय आहेच, याचा वास घेतोय त्याचा घेतोय.
हम्म. तुला आवडत ना केळं?
काय?
केळं.
कोण म्हणलं असं?
हा मग.
मला केळं कुळे नाही आवडत आई.
मग तू काय खाते?
मी फक्त उपास धरला तर एखाद्या दिवस रताळे खात राहते, नाही तर
मग रताळं देईल ना तुला. हाय रताळे माग.
मला कच्चं नाही चालत.
उकडून देईल तुला मध्ये घालून.
साखर काय मध्ये घालून?
चुलीमध्ये बाजू.
पाण्यात शिजत तर नाही का चांगलं?
नाही नाही. चुलीत उरपळून काढायचं आणि मग खा घालायचं.
हा चांगला लागतो.
लय भारी.
तू खायले?
अरे लय भारी.
हा हे बाया ऐक ना, मला तिकडे म्हणजे शॉपिंगला नेशील ना?
तू म्हणणार अशी काय काय बोलत होती का सांगणार राहते का गं?
मला लाड करशील ना?
तुला दिवसा शॉपिंगला, संध्याकाळी आपल्या घरी.
मा संग येशील ना पाहायला पिक्चर?
काय? दाखवेल ना तुला.
रात्रीचा पिक्चर पाहू आपण.
दाखवेल दाखवेल दाखवेल. ए, रात्रीच नको, दिवसा पाहिजे रात्री आपल्या.
दिवसाला लय गरम होतं तिडं.
अगं रात्री आपल्याला लागेल ना.
हा
मग रात्र काल वाया घालायची?
वय वय.
हा, रात्र आपल्यालाच लागेल पिक्चर पाहायला.
कायला? हा हा
घरचा घरचा.
घरी टीव्ही का इडं आहे का?
अरे मग. हा.
नाही मला वाटलं आहे का नाही.
मोठा आहे बरं का.
काय?
टीव्ही.
टीव्ही?
हा हा.
पण मला ते धरता नाही येत रे रिमोट.
काय? का बरं?
चालवताच येत नाही.
बरं तुला हातात धरशील, मी दाबी लावून.
काय?
रिमोट.
हा रिमोट.
रिमोटचं बटन.
हा
हा.
पण बाया लग्न झाल्यावर तुलाच करावं लागेल सगळं.
पण जाऊ दे बा, 36 इंची टीव्ही.
हा हा असे काय आहे?
पण रिमोट एवढाच आहे. हा. <laughs> पण एकदा जर दाबले ना, भले मोठे दिसते चित्र.
काय <laughs> चित्र?
<laughs>
बरं मी काय म्हणते, मी करायला तयार आहे तुझ्या संग लग्न.
हा. काय? खरंच?
हा पण मग तुलाच करावं लागेल बाकीचं सगळं.
अरे वा. नाही मी तू फक्त पडून राह, मी सगळं करेल.
हा
तू फक्त मला स्वयंपाक पाणी परत आहे ना, पडून राह.
पलंगावर पडून राह असं.
पडून राह हा.
असं
मग झालं का मग तुला उठील जेवायला.
पाहायला. हा जेवायला पाय बर का, आता तू शब्द दिलाय मला, जर पलटला तर ही चप्पलच आहे मग त्या थाबडात.
हा.
हा एक ते ना घाबरा, तुला लय उलटी सवय आहे.
चालेल चालेल चालेल.
तुझ्या शांतीला पटवलं आणि तिला सोडून दिलं.
हा.
हा
ते जाऊ दे बरं, ते नको या लोकांचे नाव घेऊ, पण तो आपलं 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 पाय.
हा.
हा.
आणि ती ती कोण होती ती ठकी? तिला पळून नेलं त्या शाळेतून, काय झालं?
ते शाळेतून पळून नेलं तर माझ्या कामापुरतं नेलं तर दिलं सोडून तिला परत.
आणि कस काय करू रे मी त्या संग? जाऊ दे बाई, मला नाही करायचं बाई, मरू दे बाई.
काय नाही नाही नाही, आता आता नाही, आता आपण नाही, आता एकदम पॅक करू.
नाही ना?
पॅक करू.
हा.
हम्म.
चल मग घरी, आत्याबाईला सांग.
हा, चल मग.
उठ ना मग.
चल चल.
उठ होतंय बी का नाही काही नाही याला.
उठत आहे बघ.